नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी शारीरिक शिक्षण कृतीपुस्तिका व नोंदवही प्रकरण क्रमांक 6 ते 10 संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. मनोरंजन, खेळ व शर्यती या प्रकरणाचे प्रश्न उत्तरे पाहूयात. प्रश्न: शाळेत तुम्ही ज्या विविध शर्यती खेळतात त्यातील तुमच्या आवडीच्या शर्यतीची माहिती खाली लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला सविस्तररित्या उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्यवस्थित उत्तर लिहा. 2. तुमच्या आवडीच्या मनोरंजन खेळाची माहिती थोडक्यात लिहा. येथे तुम्हाला तुमच्या आवडीच्या मनोरंजन खेळाची माहिती विचारलेली आहे. मी तुम्हाला येथे व्यवस्थितरित्या उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. दहिज सजची कार्यवाही का केली जाते? येथे व्यवस्थितरित्या तुम्हाला उत्तरे लिहून दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 2, कदम बदलची आज्ञा कशासाठी दिली जाते? स्क्वॉडच्या कार्यवाहीत समानता आणण्यासाठी स्क्वॉडला कदम बदल ही आज्ञा दिली जाते. तेज चल करताना कदम तालची आज्ञा कधी दिली जाते? येथे तुम्हाला मी व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत. चला तर पुढील प्रश्न पाहूयात. सैनिक कवायतीचे यश आज्ञेवर का अवलंबून असते? योग्य पद्धतीने आज्ञा दिल्यास छात्रांची संख्या कितीही असली तरी त्यांच्या सर्व क्रिया आज्ञा म्हटल्यानुसार तेवढ्याच योग्य पद्धतीने होतात. म्हणून सैनिक कवायतीचे यशापयश आज्ञेच्या स्वरूपात अवलंबून असते. उत्कृष्ट आज्ञेची वैशिष्ट्ये लिहा. येथे मी व्यवस्थितरित्या तुम्हाला वैशिष्ट्ये लिहून दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 6, आज्ञेतील झटका का महत्त्वपूर्ण आहे? येथे तुम्हाला ह्या तिन्ही प्रश्नांची व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आज्ञेचे दोन भाग कोणते? सावध करणारी आज्ञा व कार्यकारी आज्ञा असे आज्ञेचे दोन भाग आहेत. आज्ञा देणाऱ्याने कोणत्या स्थितीत उभे राहावे? आज्ञा देणाऱ्याने सावधान स्थितीत उभे राहावे. चला तर मग आता प्रकरण क्रमांक 8 यावरील प्रश्न उत्तरे पाहूयात. स्वसंरक्षणाच्या प्रशिक्षणाची गरज स्पष्ट करा. स्वसंरक्षणाची तत्त्वे कोणती? येथे व्यवस्थितरित्या तुम्हाला तत्त्वे लिहून दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 2, शरीराच्या मर्मस्थळाची माहिती लिहा.
शरीरातील अवयवांचा नैसर्गिक शस्त्रे म्हणून कसा उपयोग करता येतो? येथे व्यवस्थितरित्या तुम्हाला शरीरातील अवयवांचा नैसर्गिक शस्त्र म्हणून कसा उपयोग करता येतो हे उत्तर मी लिहून दिलेले आहे. तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. धन्यवाद.